तर आमदार चषक दोन हजार पंचवीसच्या लोगोचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तर मातोश्रीवर ही दृश्य आपण बघतोय, उद्धव ठाकरे संबोधित करतायत. मातोश्रीवरून थेट दृश्य आपण बघतोय. आमदार चषक दोन हजार पंचवीसच्या लोगोचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर उद्धव ठाकरे हे संवाद साधणार आहेत. उद्धव ठाकरे काय बोलतील आता याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मातोश्रीवरून ही दृश्य आपण बघतोय. आमदार चषक दोन हजार पंचवीसच्या लोगोचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर आता उद्धव ठाकरे संबोधित करतायत. आगामी पालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे काय भाष्य करतात हेही बघावं लागणार आहे. मातोश्रीवरची ही दृश्य आहेत. मातोश्रीवरील दृश्य आपण बघतोय, उद्धव ठाकरे संबोधित करतायत. आमदार चषक दोन हजार पंचवीसच्या लोगोचं अनावरण करण्यात आलं आणि यानंतर आता उद्धव ठाकरे बोलतायत. आमदार चषकाच्या लोगोचं अनावरण करण्यात आलेलं आहे. उद्धव ठाकरेंच्या हस्ते मातोश्रीवर या लोगोचं अनावरण करण्यात आलं. यानंतर उद्धव ठाकरे संबोधन करतायत. विविध मुद्द्यांवरती ते आपल्याशी बोलतील. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे काय भाष्य करतात का हेही बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मातोश्रीवरती आमदार चषकाच्या लोगोचं अनावरण करण्यात आलं, त्यानंतर उद्धव ठाकरे बोलतायत.
या स्पर्धेसाठी आपल्या पूर्ण भारतातून आठ जे संघ आहेत ते भाग घेणार आहेत. त्याचबरोबर वर्सोवा विधानसभेमधून सोळा संघ जे आहेत ते या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत.
आजच्या या अनावरणाच्या कार्यक्रमाला सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला वेळ दिले, त्याबद्दल आम्ही त्यांचा मनापासून धन्यवाद करतो, आभार मानतो. तसेच जे इथे ओनर्स आहेत, हे ओनर्स पण इथे आलेले आहेत, सोळा ओनर्स आलेले आहेत. त्यांच्याबरोबर त्यांचे जे खेळणारे कॅप्टन आहेत तेही इथे आलेले आहेत, कर्णधार इथे आलेले आहेत. त्यांच्या सगळ्यांचा मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या पासून आणि माझ्या माझ्याकडून. ही जी टुर्नामेंट आहे, ही जी स्पर्धा आहे, ही छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल वीरा देसाई इथे होणार आहे आणि दिवस रात्र ही स्पर्धा होणार आहे. दुपारी दोन वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत ही स्पर्धा आपण आयोजित करणार आहोत. आणि या स्पर्धेमध्ये आज खास करून मी बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना विनंती केली होती की आपण हे अनावरण करावा आणि साहेब इथे आता उपस्थित आहेत.
तारीख सांगा.
ते तेवीस तारखेपासून ह्या तेवीस नोव्हेंबरपासून अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत ह्या क्रीडा स्पर्धेचा जो आपण आयोजन केलेलं आहे ते होणार आहे.
ही तेवीस
सव्वीस आणि सत्तावीस या दोन दिवशी पूर्ण भारतातून जे आठ टीम येणार आहेत त्यांचा आणि बाकीच्या दिवशी आपण जे सोळा संघ इथे आपल्या वर्सोवा विधानसभेमधून जे येणार आहेत त्यांच्यासाठी आहे.
झालं ना, एवढंच होतं. बरं, नाही, मी शिवसेनेचे आमदार आणि शिवसेना प्रमुखांचे कट्टर जुने शिवसैनिक हारून खान यांचं खरंच कौतुक करतो, कारण कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख तर आहेच, पण एक नवोदित आमदार म्हणून त्यांनी जी कारकीर्द सुरू केली, आमदार म्हटल्यानंतर साहजिकच आहे तिथल्या नागरिकांच्या काही व्यथा वेदना असतील, त्यांचे प्रश्न असतील, त्याची सोडवणूक आणि त्याचबरोबरीने इतर काही सामाजिक कामं. याचं कारण असं की शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची स्थापना करताना ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण हे एक आम्हाला बंधन घातलं होतं. आज हारूनजी, तुम्हाला खरंच मला धन्यवाद द्यायचे आहेत, कारण तुम्ही ही क्रीडा स्पर्धा नव्याने सुरू करता आहात आणि केवळ ती विभागापुरती न ठेवता आता तुम्ही जे सांगितलं की आपल्या देशातनं इतर राज्यातनं सुद्धा संघ येणार आहेत, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला देतो आणि मला खात्री आहे की या स्पर्धांमधून जे क्रीडापटू त्याच्यात सहभागी होतील त्यातून आपल्या देशाचं जागतिक पातळीवरती प्रतिनिधित्व करणारे क्रिकेटपटू तयार होतील आणि तसे व्हावेत अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
बिहार निवडणुकांचा निकाल लागला.
बिहार निवडणूक तुमची पहिली प्रतिक्रिया
बिहारचा पण संघ त्याच्यात येणार आहे खेळायला.
सर, तुमची पहिली प्रतिक्रिया ज्या पद्धतीने दोनशे दोन
नाही, आता त्याच्याबद्दल म्हटलं तर तुम्ही ही प्रतिक्रिया दाखवणार नाही.
अहो नाही, तुमची पहिली प्रतिक्रिया एक मोठं बहुमत महायुतीला
नाही, जे शेवटी असं आहे, अं, आपले कोण मुख्यमंत्री म्हणालेत ना, जो जीता वो सिकंदर, लेकिन वो सिकंदर बनने का राज वो कोई समझ नहीं सका आज तक. जे जिंकले त्यांचं अभिनंदन आहे. एका गोष्टीचं मला नवल वाटतंय की प्रचाराच्या दरम्यान तेजस्वी यादवच्या सभांना मिळणारा जो प्रचंड प्रतिसाद होता, तो प्रतिसाद खरा होता की त्यांनी ते नवीन ए आय तंत्रज्ञानाने तयार केलेली माणसं होती, हे आता कळेनासं झालेलं आहे. म्हणजे ज्यांच्या सभेला अलोट गर्दी होते त्याचं सरकार न येता ज्यांच्या सभेला रिकाम्या खुर्च्या जास्त असतात, रिकाम्या खुर्च्यांची गर्दी असते, त्यांचं सरकार येतं. हे नवीन ह्या लोकशाहीतलं गणित हे कळण्याच्या पलीकडचं आहे.
उद्धव जी, दस हजार दिए गए, बड़ा फैक्टर हुआ, आप भी लगातार दस हजार महिलाओं को दिए गए, बड़ा फैक्टर हुआ, आप
वो एक फैक्टर है, लेकिन ठीक है, उससे काफी फर्क हुआ हुआ होगा शायद, लेकिन रोजाना जो लोग भुगत रहे हैं वहां पे, वो इतने आसानी से उनके मन में बदलाव नहीं आ सकता. तो ठीक है, अभी जो जीता वही सिकंदर, तो ठीक है.
पण मुख्यमंत्री मुख्यमंत्री पदाचा अजून चेहरा पुढे आलेला नाही, कारण अनेकांचं म्हणणं आहे की सर्व यश हे-
हेच त्यांच्या हेच त्यांच्या बहुमताचं एक गणित आहे. कारण आपल्याकडे सुद्धा महाराष्ट्रात पाशवी बहुमत मिळालं, पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडायला एक एक मला वाटतं महिना लागला किंवा काही कालावधी लागला. तसंच तिकडे बिहारमध्ये करायचं चाललेलं आहे. म्हणजे एवढे सगळेजण असताना अजूनही मग तुमच्या नेता निवडीला वेळ का लागतोय? सगळं स्पष्ट पाहिजे होतं.
सहा नोव्हेंबरला जेव्हा निवडणूक आयोगाने जी पत्रकार परिषद घेतली होती, त्यावेळी त्यांनी सात कोटी बेचाळीस लाख मतदार आहेत म्हणून सांगितलं.
कुठे?
बिहारमध्ये. आणि मतदान झालं त्या दिवशी सात कोटी पंचेचाळीस लाखांनी मत लोकांनी मतदान केलं. जवळपास तीन लाख मतदार वाढलेले आहेत.
नाही, आता हे म्हणूनच म्हटलं ना, हे एक अनाकलनीय गणित झालेलं आहे, अनाकलनीय गणित आहे. आता त्यावेळेला जो एक मुद्दा उचलला गेला होता की पासष्ट लाख मतदारांची नावं मतदार यादीतनं गाळली, ती घेतली गेली परत की नाही घेतली गेली, हे काहीच कळायला मार्ग नाहीये. अनेकदा इथे सुद्धा महाराष्ट्रामध्ये आम्ही मुंबईमध्ये सर्व पक्षांनी मिळून मोठा मोर्चा काढला, त्याच्यात दुबार मतदार नोंदणी झालेली आहे, अनेक ठिकाणी बोगस पत्ते दिले गेलेले आहेत. त्याच्याबद्दल कुठेही निवडणूक आयोग काही बोलायला तयार नाही, काही करायला तयार नाही, हिम्म बसलेला आहे. आणि अशा परिस्थितीत जे काही चाललंय त्याला लोकशाही मानायचं का, हा विषय. आमचा निवडणुकीला काही विरोध नाहीये, कारण निवडणुका ही लोकशाहीचा जीव आहे. पण त्या आत्म्यावरतीच, त्या जीवावरतीच जर का अशा पद्धतीने घाला घातला जात असेल आणि त्यातली पारदर्शकता निघून जात असेल तर त्याला लोकशाही म्हणायचं का?
चुनाव आयोग चुनाव आयोग की भूमिका पर सवाल खड़े किए हैं
सर, मुंबईमध्ये
अरे अरे क्रिकेट क्रिकेट की बात
चुनाव आयोग.
काल रमेश
अलग हो जाएगी.
एक चुनाव नहीं, चुनाव आयोग चुनाव थ्रू आउट the प्रोसेस.
सर मुंबईमध्ये काँग्रेसने स्वबळाचा नारा दिलेला आहे. मुंबईमध्ये काँग्रेसने स्वबळाचा नारा दिलेला आहे, कसं
मग
काल रमेश चेन्निथला.
पाहता याकडे?
मी नो माझं काय म्हणजे त्यांनी त्यांचा पक्ष स्वतंत्र आहे, माझा पक्ष स्वतंत्र आहे.
नाही, पण महाविकास आघाडी उंब- अं, फुटीच्या उंबरठ्यावर आहे असं पण बोललं जातं. मग त्या निर्णय.
फुटीचा उंबरठा आणि आता शेवटी उंबरठा हा शब्द जो आहे ना तो विचित्र आहे. त्यांचा पक्ष त्यांचा निर्णय घ्यायला स्वतंत्र आहे, माझा पक्ष माझा निर्णय घ्यायला स्वतंत्र आहे.
Uddhav ji, Uddhav ji,
बिहारच्या निकाल लागल्यानंतर
स्थानिक स्वराज्य
चुनाव आयोग की भूमिका
पंतप्रधानांनी भाषण केलं.
संस्थांमध्ये
बिहार चुनाव के दौरान काफी सवालों के घेरे में रही है. अब और चुनाव
सिर्फ बिहार ही क्यों, पूरे देश में, महाराष्ट्र में भी जो कुछ हुआ, लगातार हम सवाल के ऊपर सवाल पूछते जा रहे हैं, लेकिन चुनाव आयोग कुछ उत्तर नहीं दे रहा, ना दे सकता है. जो मैंने बात कही दोहराता हूं मैं उस बात को. हमने पिछले कुछ दिनों में एक भव्य मोर्चा का आयोजन किया था, यही सवाल हमने उठाए थे, लेकिन उत्तर चुनाव आयोग नहीं दे सकता.
तर स्मारकाच्या स्मारकाच्या
सर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मराठवाड्यात आहेत.
पंतप्रधानांनी भाषण केलं या निकालानंतर पंतप्रधानांनी भाषण केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी जी प्रादेशिक पक्ष आपल्या देशामध्ये आहेत त्या त्या राज्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा सत्ता आणायची आहे.
ते संपवले पाहिजे असं त्यांचं हे प्रादेशिक पक्ष संपवायला ते निघालेले आहेत.
बरोबर.
आणि मला असं वाटतं आता भारतीय जनता पक्षाला राष्ट्रगीत शिकवण्याची गरज आहे. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा हे सगळं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. या प्रत्येकाचं एक वैशिष्ट्य आहे आणि ती प्रादेशिक अस्मिता मारायचा प्रयत्न जो कोणी करेल तो पक्ष या देशामध्ये संपल्याशिवाय राहणार नाही. कारण हे ठीक आहे, आज त्यांनी हे केलं, पण हळूहळू आता सगळ्यांनाच लक्षात यायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे प्रादेशिक अस्मिता आपल्या आपल्या देशात आपण म्हणतो अनेकता में एकता, ती एकता जी आहे ती अनेकतामध्ये आहे. म्हणून ती अनेकता जर का मारायला त्यांनी प्रयत्न केला तर तो मारण्याचा प्रयत्न करणाऱ्याला सगळेजण अनेकता जी आहे ती एकता होऊन त्याला राजकारणात संपवल्याशिवाय राहणार नाही.
उद्धवजी, बाळासाहेब.
देवेंद्र फडणवीस सध्या मराठवाड्यात आहेत.
चला, सगळ्यांना धन्यवाद.
त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही दौऱ्यावरती होते.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
काँग्रेस नेत्यांनी त्यांचा निर्णय सांगितला असं उद्धव ठाकरे म्हणाले. आम्ही मोर्चातून केलेल्या प्रश्नाला आयोगाने उत्तर का दिलं नाही असा सवालही त्यांनी विचारलाय. भाजपचा प्रादेशिक पक्ष संपवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप ठाकरेंनी केलेला आहे.